कोल्हापूर जिल्हा परिषदेतील सत्तावन्न कोटीच्या बनावट धनादेशाप्रकरणी एकाला अटक, गाझियाबादमध्ये कारवाई. कोल्हापूर जिल्हा परिषदेची तीन बनावट धनादेशांच्या प्र माध्यमातून सत्तावन्न कोटीची फसवणूक प्रकरणातील शाहूपुरी पोलिसांच्या पथकाने उत्तर प्रदेशमधील गाझियाबाद येथून एका परप्रांतीयाला अटक केली आहे. कपिल चौधरी, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार एच दोन चौदा, गोविंदपुरम, गली नंबर पाच, गाझियाबाद, उत्तर प्रदेश असे त्याचे नाव आहे. त्याला न्यायालयासमोर हजर केले असता सत्तावीस पंचवीस मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. अद्याप या प्रकरणातील मुख्य सूत्रधार आणि रे रॅकेटचा शोध पोलीस घेत आहेत. जिल्हा परिषदेच्या नावाने तीन बनावट धनादेश तयार करून, शिक्के मारून, बनावट स्वाक्षरी करून सत्तावन्न कोटी चार लाख चाळीस हजार सातशे शहाऐंशी रुपयाचे धनादेश संशयितांनी तयार केले होते. एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला के डी सी सीच्या जिल्हा परिषद शाखेच्या बँक खात्यावरून जिल्हा परिषद वित्त विभागाच्या नावे हा प्रकार घडला आहे. बोगस धनादेशाच्या माध्यमातून फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर वित्त व लेखा अधिकारी कृष्णात लक्ष्मण पाटील यांनी शाहूपुरीत फिर्याद दाखल केली होती. तर उर्वरित दोन्ही धनादेश वटण्याची प्रक्रिया थांबवण्याची विनंती संबंधित बँकेला केली होती. त्यानुसार दोन्ही बनावट धनादेश बँकेने अदा केलेले नव्हते, पण त्यापैकी अठरा कोटी चार लाख तीस हजार सहाशे एक्केचाळीस रुपयाचा धनादेश चौधरी यांनी फोकस इंटरनॅशनल कंपनी स्थापन केली होती. त्यांनी स्वतःच्या कंपनीच्या नावे मुंबई येथील I D F C बँकेच्या खात्यावर धनादेश भरला होता. तर उर्वरित दोन धनादेश त्रिनिटी इंटरनॅशनल आणि अन्य एका कंपनीला नावे भरला होता. चौधरी यांनी चार महिन्यापूर्वी ही तीन खाती उघडली होती. त्याला या सर्व व्यवहाराची माहिती होती. या प्रकरणी शाहूपुरी पोलीस निरीक्षक संतोष ढोके यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाकडून शोधमोहीम सुरू होती. संशयिताच्या शोधासाठी पंचवीस लोकेशन्स तपासले, मात्र त्याचा ठावठिकाणा लागलेला नव्हता. या प्रकरणात पोलिसांना मुंबई येथील I D F C बँकेतील खात्यातील चौधरी यांचे खाते क्रमांक सापडले. त्यावरून मोबाईल क्रमांक मिळवला. अनेकदा त्यांनी त्या बँकेतून व्यवहार केल्याचे उघड झाले. बँकेतील सी सी टी व्ही footage पोलिसांनी तपासल्यानंतर संशय अधिक बळावला. त्यांनी बँकेत दिलेल्या पत्त्यावरून पोलीस गाझियाबादला रवाना झाले. पोलीस संशयिताचा शोध घेत गाझियाबाद येथे गेले. चौधरी हा तेथील एका फर्निचर दुकानात काम करतो. त्यांनी मुंबईतील बँकेत तीन खाती काढली होती. त्यावेळी त्याने मोबाईल क्रमांकासह अन्य माहिती बँकेला दिली होती. संशयिताचा शोध घेताना पोलिसांनी बँकेचे सी सी टी व्ही footage तपासले आणि त्या तो जाळ्यात सापडला. त्या गुन्ह्यात अजून कोणी सहभागी आहे का याची कसून चौकशी सुरू आहे. तपास अधिकारी अभिजित पवार, अंमलदार कृष्णा पाटील, उत्तम पाटील यांनी या प्रकरणात अनेक बँक खाती तपासली. चौधरी यांनी मुंबईतील बँकेत हस्तांतरित केलेला धनादेश उघडी उघडीस आणला. त्याच्याकडून धनादेश जमा करण्याचे खाते क्रमांक, पत्ता याची माहिती घेतली जात आहे. त्यामध्ये त्याला बोलवता धनी कोण आहे, त्यामध्ये जिल्हा परिषदेतील किंवा बँकेतील काही जणांचा सहभाग आहे का याचाही तपास सुरू आहे.